चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या प्रयत्नातून कोल्हापूर येथे 25 जून 2025 रोजी लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या प्रयत्नातून 25 जून 2025 रोजी कोल्हापूर येथे शाहू स्मारक भवनमध्ये सभागृहामध्ये माधुरीताई जाधव या चर्मकार समाजातील माधुरीताई जाधव आणि इतर मातंग बांधवांनी, महिला पुरुषांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन खऱ्या अर्थानं छत्रपती लोकराजा छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन केलं. काय छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्त अतिशय ऐतिहासिक अशी क्रांती आहे कोल्हापूरमध्ये झालेली क्रांती 2-3 दिवसापूर्वी. काय छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं चर्मकार समाजातील आणि काय मातंग समाजातील स्त्री पुरुषांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन माधुरीताई जाधव या चर्मकार समाजातील महिला त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या कामातून माधुरीताई जाधव या चर्मकार समाजातील महिला आणि इतर मातंग समाजातील महिला पुरुष या बांधवांनी म्हणजे चर्मकार आणि मातंग समाजाने बौद्ध धम्माचा दीक्षा घेऊन खऱ्या अर्थानं लोकराजा छत्रपती शाहू महाराजांना खऱ्या अर्थानं ते अभिवादन केलेलं आहे. आणि या वेळेला मी स्वतः चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान प्रमुख प्रबुद्ध साठे, DPIचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुरेश माने, घटनातज्ञ आदरणीय डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम, हा ऐतिहासिक सोहळा कोल्हापूर येथे छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हा बौद्ध धम्म दीक्षा हा समारंभ संपन्न झाला. खरं तर खऱ्या छत्रपती शाहू महाराज हे बौद्ध धम्मा बुद्धाचे खरे उपासक होते. काय लोकराजा छत्रपती शाहू महाराज हे बुद्धाचे खरे उपासक होते. त्यांची काय राष्ट्राची त्यांची संकल्पना, शीलवान माणूस, चारित्र्य संपन्न माणूस, चारित्र्य संपन्न माणसाचा, शीलवान माणसाचा समुदाय आणि बौद्धिक आणि मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या आणि शीलवान असणाऱ्या माणसाच्या समुदायाशिवाय राष्ट्र निर्माणच होऊ शकत नाही, राष्ट्र उदयास येऊ शकत नाही. राष्ट्राची संकल्पना ही छत्रपती शाहू महाराजांनी मांडली. नीतिमान माणसाच्या समाजावर, चारित्र्य संपन्न समाज, शारीरिक दृष्ट्या संपन्न आणि बौद्धिक आणि मानसिक दृष्ट्या संपन्न असणाऱ्या माणसा समाजाच्याच आधारावर राष्ट्र निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या संदर्भात म्हणतात की लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे छत्रपती शाहू महाराज होय. आणि लोकशाहीचा आधारस्तंभाचा खरा आधार आहे बौद्ध धम्माशिवाय लोकशाहीचा, सामाजिक लोकशाही ही निर्माणच होऊ शकत नाही. आणि सामाजिक लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे छत्रपती शाहू महाराज होय. आणि या म्हणून लोक त्यावेळी सुद्धा लोकशाही जी ही लोकाभिमुख लोकशाही लोकाभिमुख प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज हे बुद्धांचे खरे उपासक होते. त्यावेळेला म्हणजे त्या काळामध्ये भटमान्य टिळक हे लोकमान्य टिळक म्हणत होते. भटमान्य टिळकांना त्या काळात लोकमान्य टिळक म्हणत होते, म्हणायचे. आणि त्या काळात हा लोकराजा हा आमचा बहुजन समाजाचा लाडका राजा, लोकराजा छत्रपती शाहू महाराज हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. काय म्हणजे ज्या काळात हा भटमान्य टिळकांना लोकमान्य म्हणायचे, त्यांनीच म्हटलं, कोण लोक म्हणत नव्हते, त्यांनीच असं समजलेलं आहे. लोकमान्य काय, भटमान्य टिळकांना ही समाजानं नाही दिलेली पदवी, ते स्वतः त्यांच्या त्यांच्या लोकांनी दिलेली आहे. पण ज्या काळामध्ये ह्या भटमान्य टिळकाला लोकमान्य असं म्हणायचे, त्या काळात छत्रपती शाहू महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आणि त्या काळामध्ये ज्यांच्या सावलीच्या स्पर्शाचा विठाळ मानला जायचा, त्या अस्पृश्य विशेषतः महार समाजाला तलाठी पदावर नेमून इतर स्पृश्य असणाऱ्या बहुजन समाज हा महार तलाठी झालेल्या महार व्यक्तीला नमस्कार मानायचा, अभिवादन करायचे. ही छत्रपती शाहू महाराजांनी केलेली फार मोठी सामाजिक क्रांती होय. एका बाजूला हे ऐतिहासिक धम्मक्रांतीचा सोहळा संपन्न होत असताना दुसऱ्या बाजूने एक खंत सुद्धा व्यक्त करावीशी वाटते की कालच्या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रात तर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की छत्रपती शाहू महाराजांची जयंती दिवाळीसारखी, सणासारखी साजरी करा आणि ती आम्ही करत आहोत. पण खुद्द महाराष्ट्रामध्ये तशा प्रकारचं सरकारच्या वतीनं ते शाहू महाराजांची जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी व्हायला पाहिजे होते. खुद्द कोल्हापुरामध्ये त्याचा माहोल, त्याचा उत्सव अजिबात जाणवला नाही, दिसला नाही. इथं कोणत्याही राजकीय पक्षानं, म्हणजे सत्ताधारी पक्षानं सुद्धा आणि स्वतःला पुरोगामी म्हणणारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षाने सुद्धा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन म्हणून बॅनर लावले नाहीत. बॅनर हे खुद्द कोल्हापुरात दिसले नाही. कोणत्याच राजकीय पक्षानं, पुरोगामी म्हणणारे आणि इतर पक्षाने सुद्धा छत्रपती लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन म्हणून बॅनर कोल्हापुरात फारसे असे दिसले नाहीत. दिसले ते फक्त आंबेडकरी चळवळीशी बांधिलकी असणाऱ्या पक्षाने ना संघटनेचेच बॅनर दिसले. विशेषतः Bahujan Republican Socialist Party doctor Suresh Mane यांच्या नेतृत्वाखाली जी पार्टी त्या पार्टीचे बॅनर विशेषतः झळकले, अभिवादन सभा झाल्या. आणि बहुजन समाज पार्टी BSPचे बॅनर कोल्हापुरात झळकले, त्यांच्याही अभिवादन सभा झाल्या. vanchitbahujanaghadi त्यांचे बॅनर झळकले, त्यांचेही त्या कार्यक्रम झाले. म्हणजेच आंबेडकरी चळवळीचेच बॅनर छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करणारे कोल्हापुरात दिसले. पण मराठा क्रांती मोर्चाचे सुद्धा बॅनर छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन पण फारसे मला जाणवले नाहीत, दिसले नाहीत. मराठा क्रांती मोर्चा आरक्षण मागत असताना मराठा समाज आरक्षणाचे जनक असणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांचे बॅनर टाकायला तो लाजतो. केवढी मोठी मानसिक गुलामी आहे. <coughs> म्हणून आम्ही ती मराठा समाज हा छत्रपती शाहू महाराजांना विसरला आहे काय किंवा स्वीकार <coughs> त्या 4 दिवस तिकडं असल्यामुळं रात्रीच मी कोल्हापुरातून आलो, तब्येत जरा बिघडल्यामुळं थोडं शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं 3-4 दिवस कोल्हापूर दौऱ्यावर असल्यामुळं थोडीशी तब्येत, रात्री मी आलो, तब्येत बिघडल्यामुळं एवढं. पण एका बाजूला मी एवढंच सांगेल की मातंग बांधवानी, चर्मकार बांधवानी बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन केलेलं आहे. काही वाटेल ते झालं तरी चालेल, पण आंबेडकरी चळवळ ही छत्रपती शाहू महाराजांना कधीच विसरणार नाही. आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळ ही लोकराजा छत्रपती शाहू महाराजांना सतत जिवंत आणि ती प्रेरणा जिवंत ठेवील. खरं तर छत्रपती शाहू महाराजांच नाही, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार जिवंत ठेवण्याचं कार्य ही आंबेडकरी चळवळच करेल. आणि धर्मांतराचा कायदा करण्याचे हिंदू आक्रोश मोर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू असून वातावरण बिघडवत असताना धर्मांतराचा कायदा ह्या महाराष्ट्रात व्हावा आणि हिंदू म्हणून घेणाऱ्या बौद्ध लोकांना ब्राह्मणी व्यवस्थेच्या कायम गुलामीत ठेवण्यासाठी जे षडयंत्र महाराष्ट्रात सुरू आहे धर्मांतर कायदा आणण्याच्या माध्यमातून आणि धर्मांतराचा कायदा महाराष्ट्रात यावा म्हणून जे हिंदू जन आक्रोश मोर्चा ते महाराष्ट्रात सुरू आहे ना, आमचेच बांधव हाताशी धरून इथली ब्राह्मणवादी यंत्रणा कामाला लागलेले आहे. हे एका बाजूला सुरू होत असताना मी प्रबुद्ध साठे चला आपल्या बुद्धाच्या घरी या माध्यमातून सारा महाराष्ट्र बौद्धमय करण्याची प्रतिज्ञा घेऊन महाराष्ट्र फिरत आहे. हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि म्हणून आज किमान किमान बौद्ध, मातंग आणि चर्मकार यांच्यामध्ये जो भेद आहे, नकारात्मक आणि जातीग्रस्त मानसिकता आहे, तो नष्ट होऊन साऱ्यांना बौद्धमय करू आणि त्यांच्या मार्फत इथली व्यवस्था परिवर्तनाची चळवळ चालवून न्याय हक्काचा लढा उभारू आणि इतर राहिलेल्या लोकांना बौद्ध धम्मात आणूया. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मक्रांतीच्या माध्यमातून राजक्रांतीचा जो मार्ग दिलेला आहे तो मार्ग पूर्ण होण्यासाठी, तो साकार होण्यासाठी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून मातंग समाज, चर्मकार समाज यांना बौद्ध धम्मात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि आज काल 2-3 दिवसापूर्वी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मातंग समाज चर्मकार बांधवांनी माधुरीताई जाधव यांच्या प्रयत्नातून चर्मकार बांधवांनी ही माधुरीताई जाधव चर्मकार समाजातून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि लवकरच त्यांच्या गावामध्ये स्वतःच्या रानात ते बुद्धविहाराची निर्मिती करत आहे. हा सारा महाराष्ट्र बौद्धमय करू हा आशावाद आहे. या आशावादाचा सारा महाराष्ट्रात बौद्धमय करण्याची संकल्पना आम्ही पूर्ण करू. तुम्ही कितीही धर्मांतराचा कायदा लागू केला तर बौद्ध धम्माला धर्मांतराचा कायदा अजिबात लागू नाही, कारण बौद्ध धम्म हा संविधान संमत धम्म आहे आणि हितला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज हा पूर्व आश्रमीचा बौद्धच आहे, तो हिंदू नाही. आणि म्हणून हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजालाच आम्ही आव्हान करतो, अरे आमचे तुम्ही सगळे बौद्ध धम्म बांधव आहे, मराठ्यांनो तुम्ही आमचे धम्म बांधव आहे, ओबीसीनो तुम्ही आमचे धम्म बांधव आहे, मातंग समाजानो तुम्ही आमचे धम्म बांधव, आदिवासी बांधवानो, चर्मकार बांधवानो, होलार बांधवानो, रामोशी बांधवानो, तुम्ही पूर्वाश्रमीच्या आमचेच धम्म बांधव आहे याची जाणीव करून देण्यासाठी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान आहे. आणि म्हणून बहुजन बांधवानो, अरे चला चलूया आपल्या बुद्धाच्या घरी.
जो आपले घर आहे ते आपले घर नाही, आपल्या गुलामीचा तुरुंग आहे. त्या तुरुंगातून बाहेर पडा. हिंदू धर्म हा धर्म नसून बहुजन समाजाचा मानसिक तुरुंग आहे. त्या तुरुंगातून बाहेर पडा आणि चला, बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करा आणि चला आपल्या बहुजनानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.